सांगलीच्या वडर कॉलनीतील बाल हनुमान झोपडपट्टीधारकांसाठी बांधण्यात आलेली घरकुलं धोकादायक बनले आहेत. 6 महिन्यातच घरकुलांच्या भिंती सुटू लागल्यानं या घरकुलधारकांना जीव मुठीत घेऊन राहावे लागत आहे. या घरकुल ठेकेदाराच्या कामाबाबत स्थानिक नागरिकांनी मात्र संताप व्यक्त केला आहे.
आणि आम्ही इथं गेली 4 महिन्यापासून राहायला आलेलो आहे, पण इथं एवढे आम्हाला प्रॉब्लेम फेस करायला लागत आहेत. जे महापालिकेला बांधून दिलेले, महापालिकेने बांधून दिलेली जी घरं आहेत ती अतिशय निकृष्ट दर्जाची आहेत. याच्यामध्ये ठेकेदाराने सरळ सरळ नागरिकांचा आणि महापालिकेचा पूर्णपणे फसवणूक केलेली आहे. इथं तुम्ही बघत असाल, आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चातून हे सगळं पूर्ण लिकेज जे आहे ते स्वतःच्या खर्चातून केलेलं आहे. ठेकेदाराने लिकेज पण याच्यातून काढून दिलेलं नव्हतं. जे आता पाऊस पडतोय ते पावसाचं पाणी झिरपून घराच्या आत पडत होतं. त्याच्यानंतर अजून घरं मिळून 4 महिने झाले नाहीत, घराच्या भिंतींना सगळ्या भेगा पडलेल्या आहेत, सगळं बांधकाम खचत चाललेलं आहे, पूर्ण स्लॅब निकृष्ट दर्जाचा आहे आणि याच्या दर्जा परीक्षण इथं झालेलं नाही आहे. हे ठेकेदाराने सरळ केलेली फसवणूक आहे. त्याच्यानंतर जे आपण बघतो पाण्याच्या टाक्या, त्या पाण्याच्या टाक्यांचं आयुष्यमान जास्त असताना देखील त्या 2 ते 3 महिन्यात त्या टाक्यांना पाण्याच्या टाक्यांना भेगा पडतात आणि त्याच्यातून पाण्याची गळती होते. हे पाणी साठून साठून इथं डासांचं व घाणीचं पूर्ण साम्राज्य झाले.
सांगलीच्या बाल हनुमान झोपडपट्टीच्या ठिकाणी झोपड्या हलवून केंद्र शासनाच्या घरकुल योजनेतून झोपडपट्टीधारकांना घरकुले बांधण्यात आली होती. 6 महिन्यापूर्वी या घरकुलांचं वाटपही करण्यात आलं होतं. राहायला गेल्यानंतर अवघ्या 6 महिन्यातच या घरकुलांना गळती लागण्यास सुरुवात झाली आहे. याबाबत स्थानिकांनी घरकुलांच्या ठेकेदाराच्या कारभाराबाबत संतापही व्यक्त केला आहे. 6 महिन्यातच घरकुलांची छतं गळायला सुरुवात झाली आहे, तर ड्रेनेजच्या पाईपला तडा गेला आहे. घरकुलांच्या भिंतीसुद्धा चिरायला लागल्या असून यामुळे स्थानिक रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. घरकुल परिसरात रस्ता नाही, स्ट्रीटलाईट सुद्धा नसल्यानं नागरिकांना या परिसरात जीव मुठीत घेऊन राहावं लागत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी घरकुलाच्या ठेकेदाराबाबत आणि त्याच्या कामाबाबत संताप व्यक्त केला आहे.
तर बाल हनुमान वॉटर कॉलनी येथील बाल हनुमान घरकुल भाग 1 व भाग 2 हे केंद्र शासनाच्या निधीतून पूर्ण झालेले आहे आणि पूर्ण होऊन गेले 6 महिने झाले वाटप झाले, पण असं वाटप होऊन 6 महिने झाले तरी काही कामं अपूर्ण आहेत आणि काही इमारतींना गळती आहे, काही इमारतीचे काही गिलावाचे भाग पडलेले आहेत, पाण्याचे पाईपलाईनची व्यवस्था नाही, लाईटा काही बंद पडलेल्या आहेत. तर गेले एक महिना झाला आम्ही पाठपुरावा करतोय ह्याचं, आयुक्तांच्यापासून महापौरांकडे सगळ्यांच्याकडे पाठपुरावा करतोय, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाहीत. मग हे सगळं करत असताना आता 2 दिवस झाले आम्ही पुन्हा त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय, पण ते लक्ष देत नाहीत. म्हणून आम्ही कालपासून निवेदन दिलोय त्यांना, जर आजपर्यंत काम नाही चालू झालं आज रोजी तर उद्यापासून आम्ही उपोषणाला बसत आहे. 6 महिने झाले वाटप करून, पण कामं अजून अपूर्णच आहेत. कॉन्ट्रॅक्टर यायला तयार नाही.
हां
कॉन्ट्रॅक्टर म्हणतो माझ्या बिलं उतरल्याशिवाय मी काम करणार नाही.
हां.
पण त्याचं आज इथं एक रुपयाचं देणं ठेवलं नाही. जे ठेवलेलं आहे ते फक्त डिपॉझिट ठेवलेलं आहे. तर चालू आहे आणि तो इथून जाण्याच्या तयारीत आहे.
तुमचा विरोध राहील त्याला?
आमचा विरोध राहील. जर प्रशासनानं जर बेकायदेशीर त्याचे बिलं उतरत राहील जर प्रयत्न केला तर आम्ही पर्यायी न्यायालयात जाऊ.